हाय फ्रेंड्स, माझ्या मी अन्नपूर्णी या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज मी तुमच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. रेग्युलर मी तुम्हाला रेसिपीज बनवून दाखवत असते, पण आज मी तुम्हाला घरचा सोफा कसा साफ करायचा हे दाखवणार आहे. फ्रेंड्स, सर्वप्रथम आपल्या सोफ्याला साफ करून घ्यायचं. जर तुमच्याकडे व्हॅक्यूम क्लीनर असेल तर तुम्ही व्हॅक्यूम क्लीनरने पण आपला सोफा साफ करून घेऊ शकता. जर व्हॅक्यूम क्लीनर नसेल तर अशा प्रकारे एक फडका घेऊन तुम्ही तुमचा सोफा साफ करून घ्या आणि व्यवस्थित साफ करायचा, जेणेकरून त्याच्यावरची जी काही धूल असेल, जो काही कचरा असेल तो निघून जाईल. आता आपण हा सोफा साफ करण्यासाठी इथे एक लिक्विड बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे दीड लिटर पाणी घेतलेलं आहे, नॉर्मल पाणी आहे नलाचा. त्यानंतर यामध्ये मी शॅम्पू घालणार आहे. मी सनसिल्क शॅम्पू घेतलेला आहे ब्लॅक कलरचा. तुम्ही इथे माइल्ड जे शॅम्पू असतात, सौम्य शॅम्पू जे असतात ते वापरा. लहान मुलांचे शॅम्पू किंवा आयुर्वेदिक शॅम्पू, सनसिल्क, डव यांसारखे शॅम्पू वापरा. आणि नंतर त्यामध्ये थोडासा लिंबाचा रस घाला. आता मी शॅम्पू चांगला पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहे आणि पाण्याला चांगला फेस येऊ देणार आहे. असा फेस येऊ द्यायचा आहे पाण्याला. आणि जर तुम्हाला वाटत असेल की पाण्याला कमी फेस येतोय तर त्यामध्ये अजून थोडा शॅम्पू घाला आणि चांगल्या प्रकारे पाण्याला फेस येऊ द्या. पहा, अशा प्रकारे पाण्याला फेस आला पाहिजे. आणि आता मी ते एक स्पंज घेतलेला आहे. स्पंजचा जो मागचा येलो भाग आहे त्याने मी जो सोफा आहे तो साफ करणार आहे. ग्रीन कलरचा जो कडक भाग आहे त्याने मी सोफा साफ नाही करणार आहे. आपल्याला स्मूथ भागाने सोफा साफ करायचा आहे, जेणेकरून आपला सोफा खराब होऊ नये. फ्रेंड्स, जो पाण्याच्या वरती पांढरा फेस आलेला आहे या फेसने आपण सोफा साफ करणार आहोत. आपण सोफा साफ करण्यासाठी पाण्याचा वापर नाही करणार, तर या फेसचा वापर करणार आहोत. फ्रेंड्स, अशा प्रकारे पांढरा फेस घ्यायचा आहे आणि संपूर्ण सोफ्याला लावून घ्यायचा आहे. संपूर्ण सोफ्याला व्यवस्थित हा फेस लावून घ्यायचा. आणि फ्रेंड्स, चिंता करायची नाही, अशा प्रकारे फेस लावून तुमचा सोफा बिलकुल खराब होणार नाही, कारण मी अशा प्रकारे वर्षभर माझा सोफा साफ करत आहे. फक्त लक्षात ठेवायचं की तुम्हाला फक्त जो फेस आहे तोच लावायचा आहे, पाणी बिलकुल लावायचं नाहीये. जर तुम्ही पाणी लावाल तर नक्की मग तुमच्या ज्या गाद्या असतील सोफ्याच्या त्या खराब होतील. म्हणून फक्त जो फेस आहे आलेला वरती तोच लावायचा, पूर्ण सोफ्याला चांगल्या प्रकारे लावून घ्यायचा. फ्रेंड्स, जो सोफा साफ करण्यासाठी मी जो लिक्विड तयार केलेला आहे तो माझ्या सोफ्याच्या साईजने तयार केलेला आहे. मग प्रत्येकाचा सोफा हा छोटा मोठा असू शकतो, मग तुमचा जसा सोफाचा साईज आहे त्याप्रमाणे तुम्ही लिक्विड तयार करा. फ्रेंड्स, मी सोफ्याला चांगल्या प्रकारे शॅम्पू लावून घेतलेला आहे. आता मी एक इथे ओला फडका घेत आहे आणि या ओल्या फडक्याने मी जो संपूर्ण सोफा आहे तो पुसून घेणार आहे.
फ्रेंड्स, पुसण्यासाठी जो तुम्ही फडका घेणार आहात तो जाड घ्या किंवा एखादा जाड नॅपकिन घ्या आणि पुसताना त्या नॅपकिनमध्ये किंवा त्या फडक्यामध्ये बिलकुल पाणी राहणार नाही याची काळजी घ्या, नाहीतर जो सोफा आहे तो खराब होईल. आणि अशा प्रकारे ओल्या फडक्याने तुम्ही संपूर्ण सोफा चांगल्या प्रकारे पुसून घ्या. फ्रेंड्स, जर तुम्ही अजूनपर्यंत माझं चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर व्हिडिओच्या खाली जो सबस्क्राईबचा बटन आहे तो दाबून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. फ्रेंड्स, अशा प्रकारे मी पूर्ण सोफा ओल्या फडक्याने पुसून घेतलेला आहे आणि त्यामुळे जो सोफा आहे तो ओला झालेला आहे. तर बारा ते चौदा तास मी फॅनच्या खाली माझा सोफा सुकण्यासाठी ठेवणार आहे. फ्रेंड्स, पहा माझा सोफा किती मस्त साफ झालेला आहे आणि किती छान चमकत आहे. फ्रेंड्स, हा व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचे मनापासून आभार.